नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. विश्वकर्मा फाउंडेशन व अहिल्यादेवी सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने उद्योजक व्हा या महिला शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशांत बडवे, शिवाजीराव पवार, नागेश कोकरे, सिद्धांत बाबरे, संतोष गायकवाड हे उपस्थित होते. काम मागणाऱ्यांपेक्षा काम देणारे व्हा, अशी प्रेरणा संतोष बडवे यांनी आपल्या भाषणातून दिली. या शिबिरामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी नागेश कोकरे, सुहास जोशी, विनायक बंकापुरे, श्रुती ओगले, दत्ता चौगुले अशा अनेक मान्यवरांनी आपल्या सत्राद्वारे महिलांना उद्योग क्षेत्रात येण्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी महिलांनी उद्योगात यावे यासाठी खास महिलांसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं. तसेच विश्वकर्मा फाउंडेशनचे विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर सुतार यांनी केले, तर आभार रेखा केंगार यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीकृष्ण गायकवाड, समर्थ कळवे, लक्ष्मी मिश्कन, नीता आयवळे, पूजा कुडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, CBS news Marathi, Solapur.